Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Sawalar. लहान जिवंत बाळ आढळल्याने कुची परिसरात एकच खळबळ. लहान जिवंत बाळ आढळल्याने कुची परिसरात एकच खळबळ. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे रत्नागिरी नागपूर नॅशनल हायवेजवळ असणाऱ्या SR धाब्याजवळ निर्जन ठिकाणी लहान जिवंत स्त्री जातीचे बाळ आढळून आल्याने कुची परिसरात एकच खळबळ उडाली. सदर बाळाचे ओठ तुटलेल्या अवस्थेत असल्यामुळे बाळाला एका बॉक्समध्ये घालून फेकून दिले असल्याची शक्यता आहे. पोलिसांना माहिती प्राप्त झाल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी भेट दिली. सदरची ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. विशेष प्रतिनिधी, तासगाव, कवठेमहांकाळ.